बघा केंद्राची मदत यायला वेळ लागतो कारण सगळं असेसमेंट करून एकच प्रस्ताव हा केंद्राकडे जातो आणि त्यानंतर केंद्र त्या संदर्भात मदत करतो पण आपल्याला माहिती आहे की एन डीआरएफच्या अंतर्गत केंद्र सरकारने आपल्याला अडव्हान्समध्ये पैसे दिलेले असतात त्यामुळे ते पैसे आपण खर्च करतो आणि आपले पैसे गरज पडली तर आपण त्या ठिकाणी जे काही पैसे लागतील ते दे देतो आणि त्यानंतर नियमाने केंद्र सरकार आपल्याला मदत करत असते त्यामुळे केंद्र सरकारची मदत निश्चित घेऊ ती मदतही मिळेल पण त्याकरता राज्य सरकार थांबणार नाही आपल्या शेतकऱ्यांना तातडीची जी काही मदत याच्यामध्ये करता येईल ते सगळी आम्ही करू कोटी रुपये ऑगस्ट या आहे सर, हो। असं आहे मी पुन्हा सांगतो सातत्याने आम्ही जी आर काढतो आहोत एक सिंगल जी आर नाही आहे वेगवेगळे जी आर निघालेले आहेत या सगळ्या जी आर ची आत्तापर्यंत आम्ही रिलीज केलेले जे पैसे आहेत ते बावीसशे पंधरा कोटी रुपये आहेत दोन हजार दोनशे पंधरा कोटी एकतीस लाख चौसष्ट हजार शेतकऱ्यांकरता यातले जे खालपर्यंत पोचलेले आहेत ते अठराशे एकोणतीस कोटी पोचले आहेत उरलेले एक दोन दिवसात पोचतील याचं वाटप सुरू झाल्यानंतर त्याला पूर्ण होण्याकरता दहा ते बारा लागता। मदे दिवस लागतात राज्यामध्ये गेले काही दिवस मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी चाललेली आहे साधारणपणे आतापर्यंत नऊशे पंच्याहत्तर पॉईंट पंच्यत्त। पाच मिलीमीटर एवढा पाऊस पडलेला आहे जो सरासरीच्या एकशे दोन टक्के इतका आहे काही भागामध्ये पूर परिस्थितीमुळे लोक अडकलेले आहेत बीडमध्ये रेस्क्यू ऑपरेशन आपण चालवलं आहे धाराशिवमध्ये रेस्क्यू ऑपरेशन चालवलेलं आहे धाराशिवला आता सत्तावीस लोकांना हेलिकॉप्टरच्या मदतीने एन डी आर एफने बाहेर काढलं आहे दोनशे लोकांना अजून वेगवेगळ्या ठिकाणी सुरक्षित ठिकाणी हलवलेलं आहे आमचे आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन त्या ठिकाणी आहेत त्यांनी ॲडिशनल हेलिकॉप्टरची मागणी केली आहे के तीही मी जी काही आपले ते मिल्ट्री आपले का आहे त्या मिल्ट्रीशी बोलून अजून कुठून आपल्याला ॲडिशनल हेलिकॉप्टर आणता येतील का अशा प्रकारचा प्रयत्न देखील चाललेला आहे विशेषतः गेल्या काही दिवसांमध्ये अहिल्यानगर जळगाव सोलापूर बीड आणि परभणी या भागामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे जवळपास यामध्ये आठ जणांचा मृत्यू झालेला आहे दहा जण हे, हे जखमी झालेले आहेत आत्ता एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या सतरा तुकड्या या या सगळ्या भागामध्ये त्या ठिकाणी काम करत आहेत आपल्याला कल्पना आहे की मागच्या काळातच आपण शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं त्याचे पंचनामे करण्याचे आदेश आपण दिले होते आणि यावेळी आपण एकत्रित पंचनामे येऊन त्याला एकत्रित मदत करण्याच्याऐवजी जसे पंचनामे येतात तसं आपण मदत त्या ठिकाणी करतो त्यामुळे आतापर्यंत आपण एकतीस लाख चौसष्ट हजार शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयाची मदत करण्याचे जी आर काढलेले आहेत यातले जवळपास आता अठराशे एकोणतीस कोटी रुपये जिल्ह्यांमध्ये जमाई झालेले आहेत आणि ते पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये म्हणजे सुरुवात तर खात्यामध्ये जमा करायला केलीच आहे पण पूर्ण जमा व्हायला त्याला तेवढा ला ते वेळ लागतो पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये हे पैसे जे आहेत ते त्या ठिकाणी आम्ही जमा करणार आहोत त्यामुळे जवळपास हे बावीसशे पंधरा कोटी रुपये हे तर जमा होतीलच पण यासोबत अद्यापही हे काम थांबलेलं नाही आहे कारण नवनवीन ठिकाणी पाऊस पडतो आहे त्या ठिकाणचे पंचनामे करणे आणि त्या ठिकाणी मदत करणे हे आता ऑनगोईंग काम राहणार आहे त्यामुळे एखाद्या जिल्ह्यामध्ये आत्ता आपल्याला जरी कमी पैशाची मदत दिसत असली तरी तिथलं काम चाललेलं आहे ते काम काही थांबवलेलं नाहीये आत्ता जर एका तालुक्याचे रिपोर्ट आले तर एका तालुक्याला मदत करून टाकायची अशा प्रकारचं धोरण आम्ही ठेवलं आहे जेणेकरून ही तातडीची मदत जी आहे ती शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे यासोबत मृत्यू असेल किंवा दुर्दैवी घटना असतील त्याला मदत करण्याच्या संदर्भातले अधिकार हे जिल्हाधिकाऱ्यांच्या स्तरावर दिलेले आहेत जनावरांचं जे नुकसान आहे त्या संदर्भातले अधिकारही आपण लोकल स्तरावर दिले आहेत पुरामुळे जे काही घरांची हानी होते त्याचेही अधिकार हे लोकल स्तरावर जिल्हाधिकाऱ्यांना आपण दिलेले आहेत आणि त्यांना उणे पद्धतीने देखील त्याचं विड्रॉवल करता येईल अशा प्रकारची व्यवस्था आपण उभी केलेली आहे जेणेकरून पैशाची त्या ठिकाणी कुठली कमतरता पडणार नाही आज मंत्रिमंडळामध्ये याचा एक सविस्तर आढावा घेण्यात आलेला आहे कुठल्या जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती आहे याचा संपूर्ण आढावा आम्ही सगळ्यांनी घेतलेला आहे उद्या पालकमंत्र्यांना किंवा सगळ्या मंत्र्यांना कि या पूरग्रस्त भागामध्ये त्या ठिकाणी आपण सांगितलेलं आहे की त्यांनी भेटी दिल्या पाहिजेत मी स्वतः देखील काही भागांमध्ये उद्या जाणार आहे फक्त आमचा प्रयत्न हा असेल की जिथे मोठ्या प्रमाणात मदत कार्य चाललं आहे त्या मदत कार्यावर कुठला ताण येऊ नये अशा प्रकारचा आमचा प्रयत्न असेल तर त्याला उलटपूरक मदत काय करता येईल अशा दृष्टीने हे दौरे आमचे असतील आणि एक परिस्थिती समजून घेऊन त्यात अजून अधिक मदत आपल्याला काय करता येईल जेणेकरून आज जो आमचा शेतकरी उद्ध्वस्त होतोय त्या उद्ध्वस्त होणाऱ्या शेतकऱ्याला आपल्याला कशा पद्धतीनं अधिकचा दिलासा देता येईल याचाही प्रयत्न राज्य सरकारच्या वतीनं केला जाईल ओला दुष्काळ जाहीर करावा ओला दुष्काळ असं आहे की ओला दुष्काळ काय या ठिकाणी जे काही नुकसान झालेलं आहे त्याकरता जेवढ्या पद्धतीची मदत जेवढ्या पद्धतीची मदत आपल्या नियमांमध्ये आहे ती सगळी मदत आम्ही त्या ठिकाणी देऊ सर जमीन त्यामुळे काल सुरेश दास यांनी एक विशेष मागणी केली होती की रोयोच्या माध्यमातून सुद्धा शेतकऱ्यांना कशाप्रकारे दिलासा दिला, दिला शकतो आणि वेगळ्या प्रकारे या मदतीमध्ये काही ॲडिशनल तुम्ही तरतूद करडून गेलेल्या जमिनीकरता ऑलरेडी आपला जी आर आहे त्याच्यामध्ये आपल्याला मदत करता येते आणि आपण नरेगाच्या थ्रू देखील ती मदत करतो मला जे सुरेश दसांनी पत्र दिलेलं आहे त्यात ते त्याचे नॉम्स रिवाईज करावे अशी मागणी त्यांनी केलेली आहे

या सगळ्या जी आरची आत्तापर्यंत आम्ही रिलीज केलेले जे पैसे आहेत ते बावीसशे पंधरा कोटी रुपये आहेत दोन हजार दोनशे पंधरा कोटी एकतीस लाख चौसष्ट हजार शेतकऱ्यांकरता यातले जे खालपर्यंत पोचलेले आहेत ते अठराशे एकोणतीस कोटी पोचले आहेत उरलेले एक दोन दिवसात पोचतील याचं वाटप सुरू झाल्यानंतरही त्याला पूर्ण होण्याकरता दहा ते बारा दिवस लागतात पोचता येणं शक्य नाही आहे त्या ठिकाणी अशा ठिकाणी तातडीची तातडीची म्हणजे मात्र मदतही त्या ठिकाणी आपण करतो आहोत जसं मी सांगितलं काही ठिकाणी लोकांचं स्थलांतरण केलेलं आहे ज्यांचं स्थलांतरण केलं आहे त्यांच्या पिण्याच्या पाण्याची जेवणाची व्यवस्था आपण केली आहे राहण्याची व्यवस्था आपण केलेली आहे जोपर्यंत त्यांच्या भागातलं पाणी कमी होत नाही आणि त्या ठिकाणी सफाई होत नाही तोपर्यंत त्यांची सगळी व्यवस्था सरकारच्या वतीनं केली जाईल शरद आहे अशा वेगवेगळ्या पद्धतीचं बरोबर आहे त्यांचं म्हणणं कुठेही चूक नाही वेगवेगळीच नुकसान भरपाई आपण देतो म्हणून मी सांगितलं की आपण ऑलरेडी सगळ्या कलेक्टरांना घराच्या नुकसानीबद्दल त्या ठिकाणी अधिकार दिलेले आहेत जनावरांच्या नुकसानीबद्दल अधिकार दिलेले आहेत त्याचा स्टँडिंग ऑर्डर आपण काढलेला आहे त्यामुळे तसं असेसमेंट घेऊन जिथे घर पूर्णपणे गेलं असेल त्याला किती पैसे द्यायचे पार्शली गेलं असेल तर किती द्यायचे जनावर वाहून गेलं असेल तर आपण किती द्यायचे त्यातही आता पूर्वी आपण असं म्हणायचो की ते पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट वगैरे हो पाहिजे पण वाहून गेलेल्या जनावराचा पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट मिळत नाही त्यामुळे ते, ते जनावराच्या संदर्भात आपण त्यांनी लसीकरण केलं असेल तर लसीकरणाची पावती त्यांच्याकडे असेल त्याला आपण प्रमाण मानू काही ठिकाणी ग्रामसभेने किंवा सरपंचानी किंवा जो ग्रामसेवक आहे त्यांनी सगळ्यांनी मिळून जर सर्टिफाय केलं की याच्याकडे जनावर होती आणि ही वाहून गेलेली आहेत तर ते देखील आपण मान्य करू अशा सगळ्या प्रकारच्या शिथिलता आपण आणतो त्यामुळे घरांकरता जनावरांकरता आणि शेती करता वेगवेगळ्या प्रकारची नुकसान भरपाई देण्यात येणार असं आहे की पूरग्रस्तांकरता ज्यांना आपल्याला स्थलांतरित करावं लागलंय त्यांच्याही करता आपण व्यवस्था केलेल्या आहेत जे स्थलांतरित झाले पण ज्यांच्या घरी नुकसान झालेलं आहे त्यांनाही आपण स्टँडिंग जी आर कडून मदत करतो घेऊन गणेशोत्सव मंडळ असतील नवरात्रोत्सव मंडळ असतील सामाजिक संस्था असतील त्यांना काय आवाहन करेन कारण कोल्हापूरमध्ये आपण अशा प्रकारची मला असं वाटतं की शेवटी अशा परिस्थितीमध्ये समाजातल्या लोकांनी मदत करणं हे देखील महत्वाचं असतं संस्थांनी मदत करणं देखील महत्वाचं असतं त्यामुळे ज्याला जे शक्य आहे त्यांनी ती मदत केली पाहिजे पण सरकार मात्र कुठेही मदतीमध्ये मागे राहणार नाही मराठवाड्याला वागणूक दिली जाते कुठलेही मंत्री असतील मुख्यमंत्री असतील ते अद्याप मराठवाड्याकडे फिरतले नाहीत केंद्राकडून एक दहा हजार कोटीची मदत दिली पाहिजे पहिल्यांदा तर जवळजवळ सगळे पालकमंत्री आपापल्या क्षेत्रात जाऊन आले मराठवाड्यात जाऊन आलेले आहेत आणि उद्या देखील जाणार आहेत मी स्वतःही जाणार आहे आता खरं म्हणजे मला याचं राजकीयकरण करायचं नाही पण अशी मागणी उद्धवजींनी करणं हे किती हास्यास्पद आहे कारण त्यांच्या काळामध्ये ज्यावेळेस अशा प्रकारची घटना झाली होती त्यावेळेस लाल कार्पेटवर काय झालं होतं मला आता त्याच्यात जायचं नाही आहे पण ठीक आहे त्यांनी राजकारण करू नये अशी माझी अपेक्षा आहे लोकांना अशा काळामध्ये राजकारण अपेक्षित नसतं सगळ्यांनी मिळून लोकांना मदत केली पाहिजे पण दुर्दैवाने आपल्या राज्यामध्ये काही पक्षांना प्रत्येक गोष्टीत राजकारण करायचं असतं त्यामुळे मी त्यांच्या राजकारणाकडे लक्ष देणार नाही यामध्ये जी काही मदत आहे ती आम्ही करू आणि केंद्र सरकारने मदत करेल आज कॅबिनेट की बैठक मे महाराष्ट्र मे जो बाढ़ की परिस्थिति तैयार हुई है इसके ऊपर विस्तार से चर्चा हुई कुल मिलाकर अभी तक नौ मिलीमीटर mm की बारिश हुई है जो आ, एवरेज के 102 प्रतिशत सरासरी के 102 प्रतिशत इतनी आ, ये बारिश है विशेष रूप से धाराशिव अहिल्यानगर जलगांव सोलापुर बीड़ परभणी इसमें पिछले कुछ दिनों में बहुत ज़्यादा बारिश हुई है धाराशिव में एनडीआरएफ की मदद से हेलीकॉप्टर से लोगों को बाहर निकाला गया है कई लोगों को अलग अलग जगह पर आ, उनके लिए आ, रहने की व्यवस्था खाने की व्यवस्था ये सरकार की ओर से की गई है करीब एनडीआरएफ और एसडीआरएफ के सत्रह डिवीजन इसके रेस्क्यू ऑपरेशन में काम कर रहे इसके साथ साथ हमने ये तय किया है कि किसानों को तुरंत मुआवजा भी दिया जाए उस दृष्टि से लगातार आ, जो हम लोग रिपोर्ट आते हैं उस रिपोर्ट के ऊपर हम लोग उनके लिए जो हमारे स्टैंडिंग ऑर्डर्स है उसके अनुसार पैसा रिलीज कर रहे हैं अभी तक राज्य सरकार ने 2215 करोड़ रुपए के जीआर निकाले ऑर्डर्स निकाले जिससे इकतीस लाख चौसठ हज़ार किसानों को फायदा होगा इनमें से अठारह करोड़ रुपए वितरित भी किया गया है बचा हुआ भी एक दो दिन में वितरित करेंगे अगले दस दिनों में किसानों के खातों में ये पैसा जाएगा साथ साथ ये काम रुका नहीं है जहाँ पर अभी भी बारिश हो रही है वहाँ के रिपोर्ट्स तैयार करना ये चल रहा है तो साइमल्टेनियस काम चल रहा है ये काम कहीं पर भी रुका नहीं है अगर एक तालुका का भी रिपोर्ट आता है तो उस एक तालुके को भी हम लोग मदद दे रहे हैं हमने कहीं पर भी उसमें रुकने का काम नहीं किया है अभी हमारे सारे जो मंत्री हैं ये कल वापस एक बार ये बाढ़ पीड़ित इलाके में जाएंगे मैं स्वयं भी जाने वाला हूँ हमारे उप मुख्यमंत्री महोदय भी जाने वाले हैं और हम लोग जितनी ज्यादा से ज्यादा मदद इसमें कर सकते हैं करने की कोशिश कर रहे हैं सेंटर सेंटर सर, सर, से देखिए जिस जिस प्रकार की कार्रवाई इस प्रकार की परिस्थिति में की जाती है हिस्टोरिकली इस प्रकार की परिस्थितियों में जो जो निर्णय लिए गए वो सारे निर्णय हम ले रहे और उससे आगे बढ़कर भी हम निर्णय लेंगे सर लगातार एनडीआरएफ एनडीआरएफ देखिए अभी केंद्र की सरकार ने एक बहुत अच्छी व्यवस्था की है एन डी आर एफ के कुछ पैसे रिलीफ के पैसे ये हमको एडवांस में मिलते हैं और उससे ज़्यादा भी हमारा खर्चा होता है के तो वो खर्चा करके हम केंद्र सरकार को रिपोर्ट भेजते हैं उस रिपोर्ट के आधार पर केंद्र सरकार हमको वो पैसा देती है इसलिए हम लोग जो एन में हमारे पास उन्होंने डिजास्टर मैनेजमेंट में पैसा दिया हुआ है इस प्रकार की आपदा के लिए उसको भी हम इस्तेमाल करेंगे उससे ज्यादा पैसा लगने वाला है वो हम राज्य सरकार की ओर से खर्चा करेंगे उसमें से जो एडमिसिबल है वो केंद्र सरकार की के ओर से मिलेगा जो एडमिसिबल नहीं है वो राज्य सरकार देगी सर कितने कितने लोगों लोगों की मौत हो गई है को किया गया है आठ लोगों की मौत हुई है दस लोग घायल हैं हेलीकॉप्टर से रेस्क्यू ऑपरेशन चल रहा है और अधिक हेलीकॉप्टर मिल सकते हैं क्या ऐसा मुझे हमारे जो आपत्ति व्यवस्थापन मंत्री है गिरीश महाजन जी उस स्पॉट पर है उनका मुझे कॉल आया था मैंने अभी जो यहाँ के कमांडिंग ऑफिसर हैं, उनसे बातचीत की है और उनको ये निवेदन किया है कि कहीं और से भी आप पुल कर सकते हो तो आप कीजिए <laughs> साधारणपणे पाऊस जो आहे तो अजून चालूच आहे विशेषतः असं लक्षात येते की कमी दाबाचा पट्टा पुन्हा तयार होतोय हा जर पट्टा मॅच्युअर झाला तर सत्तावीस अठ्ठावीस तारखेकडे पुन्हा एकदा अतिवृष्टीची संभावना आहे त्यामुळे त्याची काळजी प्रशासनही घेईल शेतकऱ्यांनीही जी काळजी घेता येईल का सन्दर्भ में घित पाइजे अशा प्रकार का आह्वान हम अभी बारिश लगातार चल रही है एक लो प्रेशर बेल्ट भी तैयार हो रहा है अगर ये मैच्योर होता है तो 27-28 के दरमियान वापस बड़े पैमाने पर बारिश हो सकती है ऐसा अंदाजा है तो हम लोग प्रशासन की दृष्टि से भी तैयार रहेंगे और नागरिकों को और किसानों को भी हम अपील करते हैं कि उन्होंने भी जो उनकी तरफ से हो सकते हैं वो बरतनी बर